मित्रांनो, घटना आहे अकोल्यातील. हवामान खात्याच्या अंदाजानुसार गेल्या 2 दिवसापासून अकोला जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसत आहे. मुसळधार पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहे. दरम्यान शेतात मजुरीसाठी गेलेल्या मायलेकी कमळगंगा नदीच्या प्रवाहात वाहून गेल्याची घटना मूर्तिजापूर तालुक्यातील कजरा येथे घडल्याची माहिती मिळत आहे. यात 18 वर्षीय मुलगी झाडाला अडकल्याने बचावली, मात्र तिची आई पाण्याच्या प्रवाहात वाहून गेली. आईला शोधण्याचे कार्य युद्धपातळीवर सुरू आहे, मात्र अद्याप याचा कुठेही पत्ता लागला नाही. जिल्ह्यातील काही भागात गुरुवारी 28 ऑगस्ट रोजी पावसाने जोरदार हजेरी लावली. दरम्यान मूर्तिजापूर तालुक्यातील कजरा येथील कमळगंगा नदीला अचानक पूर आला. शेतमजुरी करून घरी परतणाऱ्या मायलेकी वाहून गेल्याची 43 वर्षीय रेखा रमेश मते ही महिला वाहून गेली आहे. तर वाहून जात असलेली 18 वर्षीय मुलगी साक्षी रमेश मते ही झाडाला अडकल्याने तिला वाचवण्यात यश आले. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार गुरुवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे कमळगंगा नदीला पूर आला होता. दरम्यान कजरा येथील रेखा रमेश मते व कुमारी साक्षी रमेश मते या दोघी मायलेकी शुक्रवारी दुपारी 1 ते 2 वाजायच्या सुमारास शेतातील मजुरी करून घरी परतत असताना अचानक पाय घसरून कमळगंगा नदीपात्रात घसरल्याने त्या पात्रात वाहून गेल्या. मुलगी साक्षी झाडाला अडकली, पण साक्षीच्या डोळ्यादेखत तिची आई पुराच्या पाण्यात वाहून गेली. या घटनेने मुलगी साक्षी ही झाडाला अडकल्याने तिला वाचवण्यात गावकऱ्यांना यश आले. रेखा मते यांचा बचाव पथकाकडून शोध घेणे युद्धपातळीवर सुरू आहे. रेखा मते वाहून गेल्याने गावात सर्वत्र शोककळा पसरली आहे. मित्रांनो, तुमची या घटनेबद्दल काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.